नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITALमध्ये आपलं स्वागत आहे. आज संपूर्ण देशभरामध्ये एकीकडे मॉक ड्रिल सुरू असताना कल्याणमध्ये मात्र वेगळ्या पद्धतीचं एक सर्जिकल जो स्ट्राईक आहे तो झालेला आहे आणि तो स्ट्राईक केलेला आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सत्ताविसावे जे आयुक्त आलेले आहेत अभिनव गोयल यांनी. अभिनव गोयल हे अ, काही दिवसापूर्वीच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त पदाची त्यांनी सूत्रे हाती घेतलेली आहेत. आणि काल परवा जर तुम्ही सोशल माध्यमामध्ये अ, कुठे बातमी वाचली असेल तर एक महिला, जी महिला अ, उपचाराअभावी तिचा मृत्यू झाला, तिला वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली नाही आणि त्यामुळे ती महिला मरण पावली. आज कमिशनर हे अ, सकाळी साडेनऊ वाजता आपल्या अ, असिस्टंटला म्हणजे त्यांचे जे स्टेनो आहेत प्रदीप पाटील त्यांना घेऊन ते कल्याणच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलच्या काही अंतरावर त्यांची गाडी थांबते. थांबल्यानंतर प्रदीप पाटील यांच्या पोटात दुखू लागतं आणि प्रदीप पाटील यांना घेऊन ते स्वतः चालत रुक्मिणीबाई हॉस्पिटलच्या जवळ जातात. त्यानंतर तिथे त्या प्रदीप पाटील यांचा केस पेपर काढला जातो आणि पुढं काय कसं होतं ते तुम्ही बघा, कारण ते जे सगळं जे आहे ते महानगरपालिकेच्या सी सी कॅमेऱ्यात कैद झालेले ते तुम्ही आता बघू शकता. C C T V footage तुम्ही बघितलं असेल की सी सी टी व्ही फुटेजमध्ये कमिशनर हे प्रदीप पाटील यांना पुढे करत त्या केस पेपरच्या कॅबिनपर्यंत येतात. त्यानंतर प्रदीप पाटील केस पेपर काढतात आणि असं दाखवतात की त्यांच्या पोटात दुखतंय. पुढे ते रुक्मिणीबाई हॉस्पिटलच्या मुख्य दालनामध्ये येतात, ओपीडी कुठे आहे त्याची माहिती घेतात. स्वतः आयुक्त असतात, पण त्यावेळेस त्यांचा जो, अ, अ, तिथे वावरण्याचा जो, अ, प्रकार आहे तो एकदम कॉमन पीपल सारखा आहे. लोकांशी ते बोलतात आणि त्यांना त्यावेळेस कोणी ओळखत नाही की हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त आहेत. आयुक्तांनी का केलं असं? कारण त्यांना महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामध्ये ज्या पद्धतीने सामान्य लोकांना जी वागणूक मिळते, ज्यांना जी ट्रीटमेंट मिळणे गरजेचं असतं ते त्यांना जाणून घ्यायचं असतं, ते त्या-, त्यांना जाणून घ्यायचं होतं, म्हणूनच त्यांनी अशा पद्धतीने आज सर्जिकल स्ट्राईक केला. आणि ते काय बोलतायत ते ऐकूया आपण.
आज मी आयुक्त म्हणून म्हणजे रुक्मिणीबाई हॉस्पिटलला भेट दिली, पण ते जाताना ॲज अ कॉमन मॅनच गेलो. मग तिथे केस पेपर घेऊन एमर्जन्सी वॉर्डला किंवा ओ पी डी वॉर्डला, फार्मसी वॉर्डला असे सगळे ठिकाणी भेट दिली. परवाची पण घटना आपले रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये जी घडली होती त्या दृष्टीने, त्याचबरोबर आपली आरोग्य सुविधा कसे सुदृढ होऊ शकते, कल्याण डोंबिवली नागरिकांना चांगली सुविधा कसे भेटेल, हेच उद्देश आमचा आहे आयुक्त म्हणून, आणि प्रशासनाचीही त्याची सूचना आहेत, शासनाची सूचना आहेत. म्हणून आज गेल्यावर आपण म्हणजे मी स्वतः, त्याचबरोबर मग नंतर सगळे डॉक्टर्स आणि सगळी टीमही आलेत. आपण वन टू वन सगळी गोष्टी चेकही केली. जे काही सुधारणा करण्याची गरज आहे त्याच्याबद्दलही सविस्तर चर्चा करण्यात आली. ओ पी डीमध्ये पेशंट्सला कसे योग्य रीतीने जलद गतीने त्यांना डॉक्टर भेटेल, ट्रीटमेंट होईल. औषध देताना विशेष करून आपल्याकडे सगळी औषधी असायला पाहिजे, आपण मोफत देतो. बाहेरची कुठलीही मेडिसिन देत द्यायचे नाही किंवा पेशंटला बाहेर जावं लागेल असं होता कामा नये, याच्याबद्दलही मी एक तिथे सांगून आलो आहे. त्याचबरोबर ऑपरेशन निमित्त काही आपण गोष्टी वाढवू शकतो याच्याबद्दलही सविस्तर चर्चा झाली. डॉक्टर्सनी राऊंड the clock, नर्सेसनी round the clock जे ड्युटीज आहे त्याच्याबद्दलही पाहणी करण्यात आली, तपासणी करण्यात आली, त्याच्याबद्दलही सूचना देण्यात आली आहे. आणि विशेष करून एक रेफरल जे आपण करत असतो, मग अनावश्यक रेफरल आपल्या हॉस्पिटल्सवरून होणार नाही, ते एक खबरदारी आपल्या डॉक्टर्सनी घ्यायचे. आणि रेफरल जर करावंच लागेल सिरियस पेशंटला गरजेप्रमाणे, डॉक्टरची ॲडवाईसप्रमाणे, मग ते रेफरल जलद गतीने वेळेवर झाला पाहिजे ॲम्ब्युलन्समार्फत, त्याचे एक सिस्टम तयार करण्याची सूचना दिलेली आहे. आपले जे डॉक्टर दीपा शुक्ला मॅडम आहे त्यांनाही जबाबदारी दिलेली आहे की सगळी गोष्टीची तपासणी करून हे सगळे सिस्टम्स व्यवस्थितपणे चालतील याची दररोज मॉनिटरिंग त्यांनी करायचे आणि मला रिपोर्ट करायचे. तर या दृष्टीने आपली आरोग्य सुविधा सुदृढ करण्यासाठी आजची माझी व्हिजिट होती.
पालिका आयुक्तांनी काय सांगितलं हे तुम्ही आता ह्या बाईटमध्ये ऐकलेलंच आहे. मुद्दा असा आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जवळजवळ पंधरा लाखाच्या पुढं हे लोकसंख्या आहे आणि रुक्मिणीबाई हॉस्पिटलला गेल्या पंधरा वर्षापासून सिव्हिल हॉस्पिटलचा दर्जा मिळावा म्हणून इथले लोक, लोकप्रतिनिधी, आमदार, माजी आमदार हे सगळ्यांचा शासनासोबत पत्रव्यवहार आहे. इतकं सगळं असताना आजूबाजूचे जे मुरबाडचे ता मुरबाड तालुका आहे, शहापूर तालुका आहे, इव्हन उल्हासनगर, अंबरनाथ तालुक्यातले लोक देखील या भागामध्ये उपचारासाठी येतात. पण मूलभूत ज्या सोयीसुविधा जशा मुंबईला मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असतात त्या सोयीसुविधा या शंभर बेडच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध नाही. याची इथून पुढं या हॉस्पिटलला चांगल्या दर्जेचं जे वैद्यकीय सुविधा सोयीसुविधा असतील, म्हणजे एम बी बी एस तिथे डॉक्टर असतील, चाइल्ड स्पेशलिस्ट असतील, हाडांचे डॉक्टर असतील, असे सगळे हॉस्पिटलमध्ये तुम्हाला उपलब्ध असतील असं कमिशनर साहेबांचं एक धोरण आहे. कारण ज्या पद्धतीने त्यांनी आज हा आरोग्याचा सर्जिकल स्ट्राईक केला तो संपूर्ण महानगरपालिकेमध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी, कल्याण.